नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज 15 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडल्या. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी सक्षम, लोकाभिमुख व विकासाभिमुख उमेदवार निवडण्याच्या उद्देशाने या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती दरम्यान आमदार विक्रम पाचपुते, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग आणि शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते तसेच ज्येष्ठ नेते अभय अगरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. घेण्यात आलेल्या मुलाखतीत प्रभागातील इच्छुक उमेदवारांनी आपल्या कार्याचा, सामाजिक सहभागाचा आणि विकासाचा सविस्तर आढावा मांडला. केळगाव उपनगरातून भारतीय जनता पक्षाचे एकनिष्ठ असणारे सुजय मोहिते यांनी देखील उमेदवारी मिळावी यासाठी आपला अर्ज विक्रम पाचपुते यांच्याकडे सादर केला. यावेळी बोलताना सुजय मोहिते यांनी पक्ष माझ्यावर विश्वास दाखवून संधी देईल असा विश्वासही व्यक्त केला.
नमस्कार, मी सुजय अनिल मोहिते. आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आयोजित केलेल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीसाठी मी आमच्या केडगावमधील प्रभागात इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखत दिली. आमच्या भारतीय जनता पार्टीचं विशिष्ट म्हणजे जो कार्यकर्ता तळागाळातून तळागाळातल्या लोकांसाठी, तळागाळातल्या समाजासाठी, नागरिकांसाठी जो काम करतो त्याला उमेदवारी देणं हे प्राधान्यकारक असतं. आणि गेले 7-8 वर्ष झाले आम्ही 2018-19 पासून कोरोना काळात असेल, त्यानंतर बाकी सगळ्या याच्यामध्ये असेल, जे समाजकार्य केले त्याच्या जोरावर आणि आमच्या नागरिकांमधल्या संपर्काच्या जोरावर उमेदवारी आज मी आमच्या पक्षाकडे मागितली. त्यासाठी आमच्या पक्षाचे पालकमंत्री साहेब राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, तसेच विक्रमदादा पाचपुते यांच्या उपस्थितीत ही मुलाखत पार पडली. आणि नक्कीच मला खात्री आहे, पार्टी माझ्या जो जनसंपर्क असेल, जो माझे काम असेल, या गोष्टीवर मला नक्कीच उमेदवारी देईल ही खात्री व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.